पंधरा दिवसातून एकदा गेल्यानंतर रिकाम्या हातानं सरकार कधीच येऊन देत नाही आणि त्या दृष्टिकोनातून आज आपल्याला बार्शी नगरपालिकेला दहा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा माझ्या जिव्हाळ्याचा विषय होता, गेली चार पाच वर्षे जवळपास होऊन गेली आमचे गवळी सर नेहमी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी पुतळ्याला सकाळी हार घालायला नेहमीप्रमाणे दरवर्षी जातो आणि माझी आणि माता भगिनींची सर्वांची सर्व भगिनीतल्या काही <clears throat> मंडळींनी छानपैकी केलेल्या त्या ठिकाणी प्रार्थना वगैरे होती. त्याचबरोबर ज्या विष्णू तोही निधी आमदार कोट्यातून त्या ठिकाणी ते पत्र दिलंय, त्याची मंजुरी दोन दिवसामध्ये दोन तीन दिवसात येईलच. परंतु जे माझ्या मनासारखं बुद्धविहार बार्शीमध्ये करायचं होतं, बार्शी तालुक्यामध्ये सगळ्या तालुक्याकरता, आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न करत असताना जवळपास माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि खास करून फडणवीस साहेबांना ही विनंती केली मी आणि त्या दिवशी मी बोललो होतो लगेच सर मी घरी आलो की फोन केला, साहेब म्हणलं असं असं मी बैठका घेतलेल्या आहेत आणि बैठका घेऊन त्या ठिकाणी मी शब्द दिलेला आहे, एक अंदाजे दीड ते दोन कोटी रुपयाचा निधी लागेल, परंतु त्याचा अंदाजपत्र जवळपास दोन कोटी त्रेपन्न लाख रुपये या ठिकाणी अंदाजपत्र झालं. दोन कोटी त्रेपन्न लाख अकरा हजार दोनशे एक्केचाळीस रुपयाचं अंदाजपत्र तयार झालं. आणि साहेबांना मला फडणवीस साहेब म्हणाले फोनवर, राजूभाऊ काळजी करू नका, तुम्हाला मी तुम्ही या, तुम्ही काय तुमची कुठली इच्छा पूर्ण केली नाही असा विषय नाही, तातडीने मी बुद्धविहार करता निधी उपलब्ध करून देतो. आणि त्याच्याबरोबर आणखीन एक दोन चार कामं सांगितली, तीही लॉटरी त्या ठिकाणी लागली आणि दहा कोटी रुपयाचा निधी आपल्या बार्शी नगरपालिकेला आता शिक्षक कॉलनी वगैरे अशा काही ठिकाणच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण करण्यामध्ये आपण या ठिकाणी उर्वरित अठरा कामांना पण शहरातल्या मंजुरी आणलेले आणि आपल्या सर्वांच्या पत्रकारांच्या स्वाधीन हे सगळे ऑर्डर त्या ठिकाणी मी देतो. आणि ऑर्डर आपल्याला वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान या योजनेतून शंभर टक्के निधी शासनाचा अशा पद्धतीने या ठिकाणी ऑर्डर आली. दुसरी गोष्ट, आज या ठिकाणी ज्यावेळेस मी बुद्धविहार करता हा निधी आणला, काल आनंदाची बातमी सगळ्या माझ्या बंधू भगिनींना कानावरती पडली, सगळ्यांच्या मनामध्ये आनंद झाला. त्याच धर्तीवरती वैरागमधल्या पण माझ्या बांधवांनाही लक्षात आली, मी आज सोलापूरला मिटिंगला गेलेलो होतो आणि मला म्हणजे वैरागमध्ये भाऊ बुद्धविहारला त्या ठिकाणी थांबा, भेट द्या, तुमचा सत्कार करायचा आहे. त्या ठिकाणी मी थांबलो असताना सर्व माझ्या बांधवांनी त्या ठिकाणी मला सूचना केल्या की भाऊ या ठिकाणी आमचं सभागृह आहे, सिद्धार्थ बुद्ध विहार म्हणून त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे, त्याच्या लगतच शासकीय जागा आहे आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं अशी भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. निश्चितपणानं मी शून्य मिनिटाचा विलंब न लावता त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि त्यांच्या जीवनपटावरती आपलं सगळं ते शिल्प अशा रीतीनं छानपैकी त्या ठिकाणी आपण लवकरात लवकर मी दोन चार दिवसामध्येच नगरपालिकेला ठराव वगैरे करायला लावून ती प्रक्रिया सुरू करतो आणि प्रक्रिया पूर्ण त्यालाही जर नशिबानं साथ दिली तर आचारसंहितेच्या आत जर त्याचाही निधी प्राप्त झाला. आणि पुतळ्याच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की बार्शीमध्ये सुद्धा आपण छत्रपती शिवरायांचा पुतळा करत असताना किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा वीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान बार्शीमध्ये पुतळ्याचं आगमन होतोय. हे दोन्ही पुतळ्याला आपण राजविजय क्रीडा व संस्कृती मंडळाच्या वतीने आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या ठिकाणी अडचण अशी आहे की सरकार पुतळ्याकरता फंड देत नाही, सुशोभीकरणाकरता देत नाही. त्या ठिकाणी सुशोभीकरण सगळं शासकीय याच्यातनं होईल. आणि तिथल्या सगळ्या माझ्या बंधूंना सांगितलेलं आहे की मी एकटाच करतो असं नाही, जर कुणाला तिथं वाटा सहभागी व्हायचं असेल तरी करा. आणि जो सगळे समाज बांधव सांगतील किंवा ज्या थोर पुरुषाला जगाच्या पाठीवरती सगळेच प्रचंड मान सन्मान सगळ्या सगळेजण ठेवतात आणि सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे जी इच्छा असेल त्या पद्धतीने माझ्याकडे व्यक्तिगत सुद्धा जेही काही कॉन्ट्रीब्युशन लागेल साहेब ते शंभर टक्के मी देण्याकरता तयार आहे आणि तोही पुतळा त्या ठिकाणी उभा राहील अशा पद्धतीचा तिथेही आपण निर्णय या ठिकाणी केलेला आहे. आणि अशा रीतीने या ठिकाणी हे काम होत असताना मनापासून आनंद होतोय. दुसरा मुद्दा या ठिकाणी परत माझ्या काल माझी भेट झाली ना, फक्त फोनवरतीच बोलणं झालं होतं फडणवीस साहेबांचं, परंतु पुढच्या आठवड्यामध्ये मी त्यांना एक निवेदन देणार आहे. ज्या पद्धतीनं गवळी सरांनी किंवा त्यांच्या सगळ्यांनी, शंकर आहेत, कांबळे साहेब आहेत, कदम साहेब आहेत, सगळे माझे बंधू भगिनी त्या ठिकाणी भाऊ बुद्धविहार बुद्धविहारचा प्रश्न सोडवा असं म्हणत होती. काही ठिकाणी एक दोन ठिकाणी झालेलं पण आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जेवढेही तालुका प्लेस आहेत त्या तालुका प्लेसला बुद्धविहार कमीत कमी अडीच कोटी आणि जास्तीत आणखी शासन काही निधी देईल असं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे करण्याबाबतचा मी फडणवीस साहेबांना निर्णय घ्यायला त्या ठिकाणी सांगणार. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की साहेब काय त्याला नाही म्हणणार नाहीत. अशा पद्धतीचं पत्रही देतो आणि त्याचा पाठपुरावा करतो, कारण या ठिकाणी सगळ्यांच्या भावना त्यामध्ये दडलेल्या आहेत. कारण या ठिकाणी काम करत असताना मी पाहतोय सातत्यानं त्या ठिकाणी प्रार्थना करणं, सर्वांनी एकत्रित येणं, सर्वांची सुखदुःख ऐकणं, सगळ्यांच्या अडीअडचणी सोडवणं याकरता अत्यंत महत्वाचं ठिकाण बुद्धविहार म्हणून मानलं जातंय, त्याकरता याकरता राज्यामध्ये सुद्धा व्हावी या दृष्टिकोनातून मी निवेदनही देणार आणि फडणवीस साहेबांच्या समोर हा माझा प्रस्ताव या ठिकाणी ठेवणार आहे. पुन्हा एकदा बऱ्याच दिवसाची मागणी या ठिकाणी यशस्वी करण्यामध्ये मला यश आलं आणि तांत्रिक मंजुरीला सुद्धा आजच प्रकरण गेलेलं आहे. दोन दिवसामध्ये तांत्रिक मंजुरी येईल. माझ्या माहितीप्रमाणे शुक्रवार किंवा सोमवारीपर्यंत टेंडर फ्लॅश होईल आणि आचारसंहितेच्या आत आपण त्याचा भूमिपूजन कार्यक्रम सुद्धा करू, अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. मला मनापासून आनंद होतो आणि अशाच पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक थोर पुरुषाच्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना उर्वरित पण काही शंकेश्वर उद्यानमधल्या पुतळ्यांचा विषय राहिलेला आहे, तोही पुतळ्यांचा सगळ्याच थोर पुरुषांचा जो विषय राहिलेला आहे, मग महात्मा ज्योतिराव फुलेंचा राहिलेला आहे, महाराणा प्रतापांचा राहिलेला आहे, परत त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा विषय राहिलेला आहे, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचा विषय राहिलेला आहे, बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचा विषय राहिलेला आहे. हेही सगळे निर्णय तातडीने त्या ठिकाणी घेऊन तेही निर्णय लवकरात लवकर मार्गी लावण्याकरता आम्ही या ठिकाणी कटिबद्ध. बोला की बोला तुमच्या.
सर्वांना सप्रेम नमस्कार. नगर परिषदेना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान या योजनेअंतर्गत बार्शी नगर परिषद जिल्हा सोलापूर करिता दहा कोटी बार्शीचे लाडके आमदार राजाभाऊ राऊत यांनी खेचून आणलेले आहेत. त्याबद्दल मी सर्व संघटनेतर्फे त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच त्या रकमेतून बऱ्याच दिवसातून बार्शी शहरामध्ये मोठं असं बुद्धविहार व्हावं, स्तूप व्हावं अशी सर्वच आंबेडकरी अनुयायाची इच्छा होती. त्यासाठी देखील नवीन कोर्टासमोर होणाऱ्या नवीन जागेत दोन कोटी अकरा हजार दोन कोटी त्रेपन्न लाख अकरा हजार दोनशे एक्केचाळीस रुपयासाठी दोनशे एक्केचाळीस रुपयाचे निधी खास त्या विहारासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल संपूर्ण आंबेडकरी समाज बहु यांचं आज आपण स्वागत करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात. त्याबद्दल मी वैयक्तिक रात्री आपण मीटिंग घेतल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे या ठिकाणी आपण सर्वजण त्यांचं स्वागत करण्यासाठी आलो आहोत, त्याबद्दल सर्वांचा आभार. बार्शीचे लाडके आमदार, तरुण तडफदार, विकासरत्न, बार्शी शहराचे आधुनिक शिल्पकार आमदार राजाभाऊ राऊत साहेब यांचा जाहीर सत्कार करण्यासाठी बार्शीतील विविध भीम जयंती उत्सव मंडळ तसेच वेगवेगळे ग्रुप, वेगवेगळ्या संस्था, दोन्ही तिन्ही बुद्ध विहार भाऊंचा हार्दिक स्वागत करणार हार्दिक स्वागत करणार आहेत. तरी मी सर्वच आ, काल काल ज्याप्रमाणे मी सांगितलं होतं की ज्या ज्या सर्व व्यक्तींनी भाऊंचा सत्कार करण्यासाठी पुढे यायचंय त्यांची नावं माझ्याकडे मी लिहून घेतलेली आहेत. शिस्तबद्ध कार्यक्रम करूया. आंबेडकरी अनुयायी शिस्तबद्ध असलं तर फार उत्तम होतं, लक्षात ठेवून आहोत की आपण लक्षात घ्या. प्रथम सत्कार
पुढे आणखीन त्याच्यामध्ये एक करतो, ती जागा गाडेगाव रोड या ठिकाणी नवीन कोर्ट होणार आहे, त्याच्या समोरची जागा आहे आणि त्या जागेमध्ये बुद्धविहार तर होणारच आहे, परंतु जवळपास एक पंचवीस गुंठ्याची गार्डन सुद्धा सुंदर होणार आहे की जेणेकरून त्या बुद्धविहारामध्ये सगळे आल्यानंतर त्या ठिकाणी सर्वांना बसण्याकरता वगैरे सुसज्ज अशी आणि जवळपास एक एकरहून अधिक जागा आपण याकरता उपलब्ध केलेली.
नाही नाही सत्कार केल्यानंतर बोलत असतो.
बार्शी तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय राजाभाऊ यांचा विषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काल आंबेडकर पुतळ्याजवळ बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये त्यांचे जाहीर आभार मानले. खरं तर भाऊचे आभार मानायला शब्द कमी आहेत, कारण हा जो प्रश्न आहे जो इथल्या समाजाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. अस्मितेचा यासाठी आहे भाऊ की बार्शीला चोवीस दहा मे एकोणीसशे चोवीस रोजी बाबासाहेबांचे पाय लागले होते आणि त्यावेळी त्या घटनेला शंभर वर्ष झाले. त्या निमित्तानं दहा मेला धम्म परिषद ही बार्शीमध्ये पार पडली आणि त्यामुळे हे शतकपूर्तीचं वर्ष आहे आणि या शतकपूर्तीच्या वर्षामध्ये बार्शी शहराला स्तूप नाही ही मागणी कोरोनाच्या अगोदरपासून अठरा एकोणीस पासून आदरणीय भाऊंना नालंदा स्तूपच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं वारंवार पत्राद्वारे केली होती. भाऊ प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळी आम्ही भेटलो, भेटत असताना पिनू काकडे होते, त्यानंतर पुन्हा दीपक धावारे होते, पंडित राजगुरू होते, मिलिंद तापकीर होते, असे विश्वास वाघमारे होते, शंकर जाधव होते, असे बरेच सहकारी ज्या ज्या वेळी आम्ही भेटत होतो त्या त्यावेळी भाऊ एकच शब्द बोलत असायचे, हा माझ्या मनातला प्रश्न आहे आणि हा माझ्या मनातला प्रश्न तुम्ही मला आठवण करताय, निश्चितपणाने याला योग्य वेळ येऊ द्या, या बार्शी तालुक्याला शोभेल असं विहार, असं स्तूप या मातीत मी उभा केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका.
भाऊंनी वारंवार घेतलेली आहे. आणि म्हणून मग नंतर कोरोना काळ आला, त्यानंतर पुढं बराच इलेक्शनचा काळ वगैरे गेला आणि नंतर पुन्हा अचानक भाऊनी या संदर्भामध्ये एक सुखद धक्का देत सगळ्या समाजाला हे दोन लाख त्रेपन्न हजाराचं हे जे स्तूप, दोन सॉरी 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 दोन कोटी त्रेपन्न लाख अठरा हजाराचं विहार साधी गोष्ट नाही. म्हणून भाऊंचे आभार मानताना शब्द कमी पडत आहेत अशी परिस्थिती आहे. भाऊ, मी या निमित्तानं एक आणखीन एक सांगेन की हा दुग्ध शर्करा योग योग आहे. दुग्ध शर्करा योग याच्यासाठी आहे की एक तर बाबासाहेबाचे पाय लागल्याचं हे शतकपूर्ती वर्ष आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या अंतःकरणातली इच्छा मूर्त स्वरूपात साकार करण्यासाठी जे अहोरात्र कष्ट घेतले आणि जो विचार डोक्यात ठेवून आज तुम्ही सत्यात उतरवत आहात, तो क्षण आणि त्या निमित्तानं होणारं हे स्तूप ही दुसरी गोष्ट आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट मी आपल्याला भाऊ सांगू इच्छितो. मी गुरुवारी आपल्याला गाडीच्या काचाखाली घेऊन आपण धावपळीत असताना मी आणि पंडित राजगुरू भेटलो, त्यावेळी सांगितलं की अडीच हजार वर्षापूर्वीच्या गौतम बुद्धाच्या अस्थी आणि त्यांचे मुख्य दोन शिष्य, एक सारीपुत्त आणि महामोगलायन, या तिघाच्या अस्थी एका रथावर आणि भारतीय संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी एका रथावर, असे दोन रथ आणि या अस्थि धातूची रथयात्रा दहा सप्टेंबरला आपण पुण्यापासून सुरू करत आहोत. श्रीलंकेवरून त्या अस्थि धातू खऱ्या आहेत का खोट्या आहेत हे कळावं म्हणून श्रीलंकन गव्हर्नमेंटला आपण जो पत्रव्यवहार केला होता त्या पत्रव्यवहारामध्ये आर्कॉलॉजिकल डिपार्टमेंट श्रीलंका यांनी आपल्याला ऑथोराइज्ड अस्थि धातू आणि सारीपुत्त आणि महामोगलायन यांचे अस्थि धातू दिलेले आहेत, तसे पत्र आहे. आणि श्रीलंका गव्हर्नमेंटचे आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटचे पाच लोक या अस्थि धातू रथयात्रेला येत आहेत. ही रथयात्रा दहा तारखेला पुण्यातून निघेल, अकराला साताऱ्यात असेल, बाराला कोल्हापूरला असेल, तेराला सांगलीला असेल, चौदाला ती सोलापूर जिल्ह्यात प्रवेश होईल. ही फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी जाणार आहे. सोलापूरला मुक्काम करून ती पंधराला उस्मानाबादला येणार आहे आणि सोळाला ती येडशी मार्गे तशीच जाणार होती. पण आपण आग्रही भूमिका घेतली भाऊ आणि त्यांना सांगितलं की येडशी पांगरी घारी पुरी मार्गे ती बार्शी शहरात आली पाहिजे. आणि बाबासाहेबांचे पाय या मातीत शंभर वर्षापूर्वी म्हटले, हा तिसरा योग आहे. आणि म्हणून मी भाऊंना विनंती करणार आहे की भाऊ, या रथयात्रेचं, अस्थिधातू रथयात्रेचं स्वागत आपण सर्वप्रथम करावं आणि या अस्थिधातूचं स्वागत करून खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं हे विहार स्तूप जे उभं राहणार आहे ते खऱ्या अर्थानं उभारल्यासारखी भावना इथल्या सगळ्या जनतेच्या मनात निर्माण होणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, सोळा तारखेला अस्थिधातू बार्शी शहरात आहे, माझी आपल्याला विनंती असणार आहे, Nalanda Stupa Buddhism and research ट्रस्टच्या वतीनं अध्यक्ष या नात्यानं आणि भारतीय बौद्ध महासभेचा बार्शी तालुका अध्यक्ष या नात्यानं की भाऊ आपण त्या जागेमध्ये त्या अस्थिरथ यात्रेबरोबर पाच देशाचे बौद्ध भिक्खू येणार आहेत, त्यांच्या उपस्थितीत आपण त्या जागेवर एक टिकावाचा घाव टाकावा ही आमची तुम्हाला विनंती आहे. आणि तिथं या जागतिक दर्जाच्या भिक्खूच्या उपस्थितीत भाऊ आपण तिथं स्वतः बसून वंदना ग्रहण करावी आणि खऱ्या अर्थानं या आंबेडकरी जनतेला तुम्ही हा जो न्याय दिलेला आहे हा इतिहासात नोंदवला जाईल, इतकं मोठं काम भाऊ आपण केलेलं आहे. आणि म्हणून तुमच्या प्रती मी आभार आणि कृतज्ञता व्यक्त करतो. कालचा दिवस आंबेडकर पुतळ्याजवळ भाऊनी हे केलेल्या कामाबद्दल आम्ही कृतज्ञता दिवस म्हणून काल तिथं जाहीर केलेला आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
बोलू दे, बोलू दे,
सर कोण?
तुम्ही सिनियर लोक बोला. बोला बोला.
आपल्या बार्शी तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय भाऊ, उपस्थित सर्व पत्रकार, दलित चळवळीतील सर्व संस्थांचे पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी, कालचा दिवस हा बार्शीकरांच्यासाठी खूप आनंदाचा दिवस होता. पाच सहा दिवसापूर्वी आदरणीय भाऊंनी असं सुतोवाच केलेलं होतं की मी माझी एक इच्छा आहे, मनापासूनची इच्छा आहे, आणि एक फोटो दाखवला की बार्शी शहरामध्ये एक सुंदर असं या पद्धतीचं विहार व्हावं अशी माझी मनोमन इच्छा आहे. आणि हे दोन दिवसामध्ये काय घडतंय ते बघतो मी. आम्ही एक अर्धा दिवसापूर्वी भाऊंना अशी विनंती केली होती की भाऊ, बार्शीमध्ये श्रावस्ती बुद्ध विहार निर्माण झालेला आहे आणि त्या ठिकाणी आपण सदिच्छा भेट द्यावी. भाऊ त्या ठिकाणी आले, त्यांनी ते पाहिलं आणि एक सुंदर निसर्गरम्य परिसर आहे तो. तिथं जाण्यासाठी अनेक अडचणी आहेत. त्या ती भाऊंनी सांगितले की ठीक आहे, आपण रस्त्याची व्यवस्था करू. आणि तो परिसर पाहिल्यानंतर भाऊंनी सांगितले की इथं एक सभागृहासाठी आम्ही तीस लाख रुपये तुम्हाला दिले. आणि त्याच ठिकाणी मला दुसरी गोड बातमी सांगितली की उद्या आपण सकाळी नालंदा बुद्ध विहारमध्ये येऊया आणि तिथून पुढे काय घडतंय ते आपण बघूया. दुसऱ्या दिवशी आम्ही नालंदा बुद्धविहारमध्ये पोहोचण्यापूर्वी आम्हाला फोन आला की भाऊ येऊन बसले.
आमची सगळ्यांची धावपळ झाली. आम्ही गेलो, भाऊ रोडवर ती जागा पाहत होते. आणि सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण असं की धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारे धम्मगुरू पूज्य भंते सुमेधजी नागसेन हे खरोशाला काम करतात, दगडभूमी उस्मानाबादला काम करतात आणि इथं बार्शीमध्ये काम करतात. धम्मगुरूच्या उपस्थितीमध्ये धम्मगुरू म्हणाले, अहो साहेब म्हणले आमदार साहेब इथं उभा आहे. म्हणलं ते साडेनऊला आले, आपल्याला उशीर झाला. आणि आम्ही जाऊन बसतो तोपर्यंत भाऊ सभागृहात आले. त्यांनी सगळ्यांना बोलावून घेतलं, हे असं असं आहे, हा आराखडा, हा नकाशा, हे कोर्ट, हा मधला रोड आणि समोर त्याच्या बुद्धविहार. म्हणजे बाबासाहेबांना अपेक्षित असणार, सर्व बौद्ध बांधवांना अपेक्षित असणार बुद्धविहार बार्शीमध्ये होते. कोर्टाच्या समोर बुद्धविहार होते. भाऊंनी सांगितलं, ज्या संविधानावर, ज्या बाबासाहेबांच्या संविधानावर कोर्ट चालतं त्या कोर्टाच्या समोर आपण बुद्धविहार उभा करतोय. हे अतिशय म्हणजे भारतामध्ये अशी कुठली घटना नसेल, एक चांगली घटना या ठिकाणी घडते आहे. आणि हे सांगत असताना सांगितले बाई दीड कोटी रुपये आम्ही मंजूर करून आणतो, पण का बातमी जेव्हा आली दोन कोटी त्रेपन्न लाखाची, तेव्हा आम्हाला आश्चर्याचा धक्का होता, शॉक होता तो. आणि सर्व दलित बांधव पुतळ्यावर एकत्र आले, त्या ठिकाणी जल्लोष केला, भाऊंचं अभिनंदन त्या ठिकाणी सर्वांनी केलं. आणि ज्या नालंदा बुद्ध विहारामध्ये आम्ही बसलो होतो तिथं पण परत इथलं कंपाऊंड देतो, लगेच त्या इंजिनियरला ऑर्डर की हे मोजमाप घ्या, आपल्याला इथं कूपनलिका घ्यायचं आहे, इथं शौचालय बांधायचं आहे, इथं बौद्ध भिक्खूचं ठिकाण बांधायचं आहे. म्हणजे जागेवर निर्णय घेऊन आमचा आनंद, आम्ही खरं मागत होतो एक, आम्हाला मिळालं आता तीन. म्हणजे सर्व दलित बांधवांचा आनंद भाऊंनी त्रिगुणित केलेला आहे. आपण द्विगुणित म्हणतो, आमचा आनंद द्विगुणित केला, आता वैराग्य आहे म्हणजे चार. अशा पद्धतीनं म्हणजे भाऊ तुमचं आम्ही कौतुक आणि अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. मी आपण सर्व या तालुक्यातला सर्व बौद्ध समाज कायम तुमच्या ऋणामध्ये राहील आणि तुमच्या पाठीशी असेल. या प्रसंगी भाऊ मी आपल्या मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
सर्वांना प्रथमतः जय भीम, जय शिवराया. या ठिकाणी आमदार साहेबांसाठी शब्द अपुरे आहेत, त्यांचं कौतुक करावं एवढं कमी आहे. मला अभिमान वाटतो की मी अशा नेत्याचा कार्यकर्ता आहे की जे तथागत गौतम बुद्धांच्या मार्गावर चलत आहेत. ह्या बार्शीमध्ये गुंडागर्दीचं वातावरण होतं. बार्शीमध्ये एवढे गुंड होते, एवढे गुंड होते, फक्त बार्शी तालुक्याला शांत केले तर फक्त राजाभाऊ राऊत यांनी शांत केलेलं आहे. म्हणजे हा मार्ग सिद्धार्थ गौतम बुद्धांचा मार्ग आहे, तो भाऊंनी ह्या सर्व जयंतीला सांगून दिलेला आहे आणि बार्शीचं वातावरण शांत केलेलं आहे. त्यामुळं मला असं म्हणून वाटेल की कालच मी सगळ्यांसोबत म्हणलो की भाऊ हे आपल्याशी एवढे एकरूप झालेले आहेत की त्यांचं लहानपण हे आपल्या बौद्ध समाजात गेलेलं आहे. भाऊ वारंवार सांगतात, सांगताना भाऊंच्या डोळ्यामध्ये मी पाणी बघत असतो कधी कधी. मित्रांनो, ते आपल्याला एवढी जीव लावतात, एवढा जीव लावतात, तर आपलं एकच काम आहे की अशा नेत्याकडं आपण बी तन मन धनानं आपण साथ दिली पाहिजे आणि एक झालं पाहिजे आमदार साहेबांसाठी. मला असं वाटत नाही ह्या महाराष्ट्रामध्ये, मला असं वाटतं की फक्त ह्या धर्तीवर फक्त राजाभाऊ सारखा नेता होणं अशक्य आहे, हे तर माझं फक्त मनोगत आहे. त्याच्यामुळं भाऊंला सर्व बार्शीच्या वतीनं मी खूप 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 आभार आणि सर्वांच्या वतीनं मी नतमस्तक होतो की सिद्धार्थांचं त्यांनी एवढं मोठं काम, म्हणजे ही खऱ्या अर्थानं धम्माची चळवळ आहे, जेणेकरून जे आपण करत नाही ते भाऊंनी आज अंमलात आणली आणि स्वतःच्या खिशातनं पैसे घालून बाबासाहेबांचा पुतळा या ठिकाणी उभा केलाय. त्याच्यामुळं मी सर्वांच्या सर्वांच्या वतीनं, समाजाच्या वतीनं मी भाऊंच्या पुढे नतमस्तक होतो आणि जय भीम घालतो भाऊंना. जय भीम.
तर हा उन्हा उन्हाळ्यामध्ये एखाद्या माणसाने, मेंबर पिनू काकडे साहेब, उन्हाळ्यामध्ये जर एखाद्या माणसाने आपल्याला छत्री धरली असेल तर त्या छत्री धरणाऱ्याचा आणि छत्रीचं पावसाळ्यामध्ये अवश्य आभार मानायला पाहिजेत, त्यांना विसरायला नाही पाहिजे. तसं भाऊनी आपल्याला छत्री धरलेल्या लक्षात ठेवा, भाऊना विसरू नका, ही माझी सर्वांना कळकळीची नम्र विनंती. जो माणूस धम्माचं काम करतोय, आंबेडकरी अनुयाचे काम करतोय, त्यांना कृपया विसरू नका आणि विसरणार नाही असे आपण एक दिवशी शपथ घेऊया आणि भाऊला जास्तीत जास्त उंच शिखरावर कसं नेता येईल यासाठी प्रयत्न करूया. फक्त बोलून नाही तर कृतीतून करायचं लक्षात ठेवा. प्रत्येकाने दहा दहा जरी मतं धरली तरी भाऊ आज शंभर टक्के दहा हजार दहाशे सत्तर मतांनी शंभर टक्के निवडून येणार लक्षात ठेवा.
आपला अंदाज बरोबर लागणार आहे लक्षात घ्या. तीन हजार दोन हजार नाही, आकडा जास्त आला पाहिजे लक्षात घ्या. तर सर्व भीमानुयाचं, आंबेडकर अनुयाचं, सर्व संघटनेचं सर्वांचं मी स्वागत करतो.
महिला महिलांना पुढे येऊन महिलांच्या हस्ते सत्कार.
आधी आधी प्रमुखाच्या हातून एक घेऊ, नंतर तुम्ही आहेत ना आता त्यांच्या
तर हो आज
बरं, सगळ्या समाजाच्या वतीने
सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्यांनी आणले पुढच्या.
बरं
सर्वांना जय भीम. सग हा शिस्तीत आपण भाऊंचा सत्कार करूया.
सगळ्यांनी सेपरेट सेपरेट.
तर मी ज्याप्रमाणे नाव वाचतो त्याप्रमाणे त्यांचे सदस्य दोन चार येतील आणि पटापटा पटापटा भाऊला शाल, बुके, हार देतील. आणि
सर, तुम्ही आता जी माझ्याबद्दल भावना व्यक्त केल्या सगळ्यांनी त्याबद्दल तर मी तुमचा ऋणी आहे. परंतु मग दादा म्हणल्यासारखं नेहमी ज्यावेळेस माझ्यावरती संकट आली त्यावेळेचा सगळा इतिहास राऊत चाळीतला माहित आहे. ज्यावेळेस माझी कवच कडलं म्हणून कोण कोण उभा राहिलेला आहे त्याची जाणीव पण सर मला माहित आहे. आणि त्या एका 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 उतराईतून मी काही ना काही माझी परतफेड करण्याचा मी प्रयत्न करतोय. उलटा आणखीन काय ऋण असेल निश्चितपणानं भविष्य काळामध्ये मी फेडल्याशिवाय राहणार.
प्रथम नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं भाऊंना बुके, हार आणि शाल देण्यात येत आहे. त्यांनी द्यावी. Sonawane sir, Balrao sir, Painter Waghmare, Aslam sir, चला लवकर पटकन.
हो बाळासाहेब या पुढे थांबा एक मिनिट. आधी हे पूर्ण सत्कार सगळे कृपया सर्वांचे सत्कार घेणार आहेत आमदार साहेब आणि शेवटचा सत्कार झाल्यावर जाणार आहेत. कुणीही काही करू नका.
हा
अगोदर संबंध बार्शीतल्या समाजाच्या वतीनं सर्व मिळून एक सत्कार आमदार साहेबांचा होत आहे. आमदार साहेबांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवून आमदार साहेबांचा सत्कार घेणार आहे. राजभाऊ तुम आगे बढ़ो, आवाज आला पाहिजे. राजभाऊ तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
यानंतर नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी शाल, पुष्पगुच्छ, हार देतील आणि त्यांनी द्यावं असे मी त्यांना नम्र विनंती करतो.
सर्वांचा एक एक सत्कार घेऊ, काही करणार का? उभा राहा नालंदावाले सगळे उभा राहा.
यानंतर प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं देखील भाऊंचा सत्कार होत आहे, त्यांनी घ्या करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हो नागजी इकडे या, नागजी उभा राहा.
सुनील कांबळे सर, विष्णू कांबळे साहेब लवकर या. पुढं असंघटित कंत्राटी कर्मचारी संघ.